पण आपण ना एक थोडंसं मला अ, तुमचे पर्सनॅलिटी ट्रेट्स जाणून घ्यायचे आहेत. एकमेकांबद्दल ॲक्ट करायचं आहे. मी सिच्युएशन देईन, त्या सिच्युएशनमध्ये पार्थ कसं ॲक्ट करेल आणि अ, काव्या कशी रिॲक्ट करेल हे मला दाखवायचं आहे. ठीक आहे. आत्ता जसं की <laughs> जसं की आता लंच ब्रेक होत नाही आहे, बराच सीन लांबतोय, तर काव्या कशी रिॲक्ट करेल, म्हणजे ज्ञानदा कशी रिॲक्ट करेल की भूक लागली यार आणि लवकर ब्रेक करा, सेम वाईज वर्सा.
ही अशी, अरे भूक लागलीये, ब्रेक करा.
कधीच मी असं रिॲक्ट केलेलं नाहीये, कधीच नाही बोलले मी असं.
अरे म्हणजे हे कमी आवाजात असं आतला जो आवाज आहे ना तो हाय, बाकी अरे भूक लागलीये पटकन असा ब्रेक करा.
नो. चुकलं चुकलं.
फक्त एनर्जी ती असते.
ओके, विजय कसं रिॲक्ट करेल?
तो डिक्लेअर करतो आता ब्रेक करूया.
हां,
हो, त्याला भूक लागली की तो म्हणजे तो सरळ सरळ सांगतोय चला आता ब्रेक, ब्रेक ना झालं ना चला, असंच करतो तो डायरेक्ट.
अरे नाही नाही असं नाही,
आपण सांगितलं की मला या या टाईमला पॅकअप करायचं आहे, मला बाहेर काम आहे वगैरे, आणि ते होत नाही आहे, आणि आतून जसं होतं की माहिती आहे पुढे आपल्याला काम दिसतंय डोळ्यासमोर असं, तर तेव्हा कसं रिॲक्ट करणार?
तेव्हा तो रिॲक्ट नाही करत फार. अशी वेळ त्याच्यावर आली की तो कुठेतरी असा असा शांत बसलेला असतो आणि हे त्याचं चालू असतं सतत.
हम्म. हम्म.
थोडा इम्पेशंट होतो जेव्हा अशी वेळ त्याच्यावर येते.
पण मी तसा नॉर्मलीच माझा मी असाच असतो.
पण हे असं काही झालं की तो बोलत नाही फार, तो त्याच्यातल्या त्याच्यात थोडा इम्पेशंट होतो.
हां. सेम. ज्ञानदा कशी रिॲक्ट करेल?
सेम अशीच.
हम्म.
एकदा तिचा तिला आठ वाजेपर्यंत पुण्याला पोहोचायचं होतं. आम्ही सकाळी साडेपाच पर्यंत शूट करत होतो. तेव्हा तिचं हीच रिॲक्शन होती, अशी बघत होती. तो प्रशांत तिथे बसलाय ना त्याच्याकडे, हा होता होता पाच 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 मिनिटं पाच मिनिटं फक्त.
बरं, आता बऱ्याचदा असं होतं की जेव्हा ऑल कॉम्बिनेशन सीन असतात तेव्हा ना फनी मोमेंट्स होतात आणि ना एक एक जर जरी कोण हसलं तरी पण आपल्याला कंट्रोल नाही होत, असे सीन्स घडलेत आणि किती कंट्रोल करावं लागतं. किंवा जर समज अं, पार्थ म्हणजे अं, विजयनी फंबल मारलाय किंवा हिला कंट्रोलच होत नाही, असा आधी एक सीन झाला होता जेव्हा मी साक्षीदार होते त्या सीनचा, असा एखादा सीन आठवतो?
बऱ्याच वेळा असं होतं.
हम्म.
हो, खूप खूप वेळा झालाय.
आणि लूप कोणाला लागतो तुमच्या सेटवर जास्त करून सीनमध्ये?
हो, मला आणि मृणाल आम्हाला दोघींनाही थोडा की इनफॅक्ट रुजुताताई पण.
हम्म. हम्म.
हां, आणि त्यात आम्ही तिघी जर समोरासमोर असू तर म्हणजे काही विचारायलाच नको.
हम्म. येस. आणि पीजे अवॉर्ड तर आपण डिक्लेअर केलाच आहे आपल्या जीवाला, राईट? पीजे जो तो मारतो. हां, चेंज झाला का? म्हणजे खूप दिवस आली नाही मी सेटवर, मे बी चेंज झाला असेल.
पीजे ग
हो, हाय.
बरं, टचअपसाठी आपण दादांना हाक मारतो, राईट? पण ते आजूबाजूला नाही आहेत आणि सीन लागतोय, तेव्हा काय रिॲक्शन असते एकमेकांची?
नाही नाही काही नाही, तो त्याच्याशिवाय शॉर्टच होत नाही ना टचअप शिवाय. सो ते येईपर्यंत थांबायलाच लागतं. <laughs>
हा सेम आहे. हां, टचअप केल्याशिवाय शॉट कसा द्यायचा असं आहे. ऑइल येतं चेहऱ्यावर.
थांबायलाच लागतं असं आहे.
हां,
त्याच्यामुळे म्हणजे काही रिॲक्ट करून उपयोग नाही.
सो आम्हाला ना आता अपकमिंग एपिसोडमध्ये खूप एक्साइटमेंट आहे की काय घडणार आहे. अ, एक काय स्निक पीक द्यायला आवडेल, कारण का तुम्ही आता जे सीन शूट करताय थोडे इमोशनली, मेंटली थोडंसं असं कलाकार म्हणून आपला कस लागतोय ते परफॉर्म करायला. काय सांगाल अपकमिंग?
ते हीच सांगेल.
होगा होगा सब ठीक होगा. <laughs> Lagnanantar Hoilach Prem हे नाव आहे मालिकेचं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी सुरळीत होतील असं मला वाटतंय. ऑडियन्स म्हणून, काव्य म्हणून मला काय करायचं आहे ते अजून माझ्यापर्यंत लिहिलेलं आलेलं नाही आहे. सो मी काही कमिट नाही करू शकणार अदर आम्ही कोणीच. पण yes, let's keep our fingers crossed की हे लवकरात लवकर होईल आणि परत तुम्हाला काव्यार्थचे सीन्स बघायला मिळतील आणि जे मंगळसूत्र ह्याने तोडलंय ते परत नवीन काहीतरी तो बनवून आणेल आणि परत मी ते घालेन असं काहीतरी.
Thank you guys, thank you so much.
<laughs> Thank you.
Thank you.